माजलगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस याची रणधुमाळी पेटलेली आहे अक्षरशः गुलाबी थंडीमध्ये पूर्ण वातावरण जे आहे ते तापलेलं आहे माजलगावमध्ये आहे माजलगावमध्ये वार्ड क्रमांक अकरा ब चे उमेदवार अजिंक्य भैया डक यांच्याशी खास बातचीत करणार आहोत काय आहे वार्डामध्ये म्हणजे त्यांच्या प्रचार यंत्रणा कशी आहे काय आहे त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घेऊया भैया नमस्कार पी शिवाय मी तुमचं सहसे स्वागत का है लीजी है। आगा। आगा। सा सा सांगा काय आहे एकंदरीत आपण जी वाडाची परिस्थिती आहे आणि विजयाचा कुठला अजेंडा घेऊन आपण निवडणूक लढवित आहात विजयाचा अजेंडा सांगायचं म्हणलं तर पहिल्यापासून डग परिवारांनी जनतेसाठी काम केलेलं आहे आता ही माझी तिसरी पिढी आहे आता ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली असल्या कारणाने निश्चितच यश मिळेल अशी अपेक्षाही आहे आणि राहिल्या मूलभूत सुविधा आपल्याला वॉर्डात काम करत असताना प्रथमतः मूलभूत सुविधेपासून काम करावं लागणार आहे याची जाणीव ठेवून मी या रनांगणात उतरलेलो आहे निश्चितच एकदम तरुण आहात तुम्ही म्हणजे तरुणपणामध्ये निवडणुकीची तुम्ही घेतलेली आहे एकंदरीत ह्या दृष्टीने पाहता समजा ही मला मिळालेली खर तर एक संधी आहे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुतारी चिन्हाखाली मला काम करायची संधी मिळाली आणि आम्हाला आमचे नेते मोहनदादा असतील साल भैया चाऊस असतील बाबूरावजी पोटभरे साहेब असतील आमचे नारायण अण्णा असतील या सगळ्यांकडनं या सगळ्यांकडं बघून एक नवीन ऊर्जा आम्ही युवांनी आमच्या शरीरात धारण करून एक नव्या जोशाने आणि नवीन पिढीने राजकारणात उतरावं यासाठी आमची तळमळ आहे काय सर्वांगणी विकासासाठी आपले काय काय प्रयत्न मी तुम्हाला जसं मी सुरुवात आपल्याला मूलभूत सुविधा ज्या आहेत तिथून करायला करायला लागल रस्ते असतील नाल्या असतील लाईटचे विषय असतील एकदमच आपण असं काही स्मार्ट सिटी उद्याच होईल या अनुषंगाने नाही आपल्याला आधी जमिनीवर उतरून रस्त्यांची परिस्थिती बघायला लागल नाल्यांची बघायला लागल सर्वसामान्यांचे ज्या मूलभूत सुविधेत अडचणी आहेत आपल्याला तिथून सुरुवात करायला लागल काय शेवटी मतदारांना काय आव्हान करणार आव्हान एवढंच करल मी तुतारी या चिन्हावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे प्रत्येक मतदाराला तीन मतांचे अधिकार आहेत अध्यक्षपदासाठी एक आणि प्रत्येक वॉर्डात दोन तर अध्यक्षपदासाठी चाऊस महेरीना महेरीन शिफा बिलाल व अकरा अ मदी सुलताना शफीक कुरेशी व अकरा ब मधी अजिंक्य वामनराव डक या तिन्ही उमेदवाराला तुतारी या चिन्ह पुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मतदान करून आशीर्वाद द्यावा जनतेने अशी अपेक्षा ठेवतो आणि विनंती करतो हे होते क्रमांक क्रमांक अकरा ब मधून जे सर्वसाधारण पुरुषामध्ये उभा टाकले अजिंक्य भयाडक यांच्याशी आपण पीएम सेवनच्या माध्यमातून बातचीत केलेली आहे पी एम सेवन साठी माजलगाव बीड व्हायद खानपटन कॅमरामॅन बरोबर